पहली बार संयुक्त तो परिषद होने वाली है पत्रकार परिषद महाविकास आघाड़ी को इस बारे में बताइए क्या सारे मसले तो हल हो चुके हैं देखिये तो तो मसले हल हो चुके हैं इसलिए तो संयुक्त तो पत्रकार परिषद है ज्वाइंट प्रेस कॉन्फ्रेंस है कल महाराष्ट्र का जो सबसे बड़ा शुभ दिन होता है गुड़ी पाडवा मराठी नववर्ष उस मुहूर्त पर कल ग्यारह बजे कल ग्यारह बजे शिवालय जो शिवसेना का पार्टी ऑफिस है वहाँ ग्यारह बजे महाविकास आघाड़ी की ज्वाइंट प्रेस कॉन्फ्रेंस होगी संयुक्त पत्रकार परिषद जहाँ शरद पवार जी उद्धव ठाकरे जी बाला साहेब थोराज जी पृथ्वीराज चौहान जी वर्षा गायकवाड़ जी और शिवसेना के भी सभी प्रमुख नेता उपस्थित रहेंगे मुझे लगता है महाविकास अगाड़े में सब कुछ ठीक है और ठीक हो गया है ये बताने के लिए ये पत्रकार परिषद है हमारे अगाड़े में कोई भी बिगाड़ी नहीं है बिगाड़ी तो मुझे सामने दिख रही है अब तक उनकी सीट शेयरिंग नहीं हो गई है नहीं चल रही है बहुत से जो सीटिंग एमपी थे, शिंदे गुट के उनकी उम्मीदवारी कट गई है बहुत तो सी बात है महाविकास आगाड़ी में सब कुछ ठीक चल रहा है और लेकर हम सब मिलकर एक ज्वाइंट प्रेस कॉन्फ्रेंस लेकर जनता के सामने जाएंगे महाराष्ट्र में है आज के दिन आज चुनाव प्रचार शुरू करें आपका महाविकास आगाड़ी कैसे लिए? क्या देखेंगे दस साल के बाद भी दर दर भटकना पड़ता है यहाँ वोट मांगने के लिए योगी जी को आना पड़ता है आ? योगी जी ने अपने राज्य में रुकना चाहिए वहाँ की स्थिति बीजेपी की बहुत गंभीर है मुझे मालूम है अभी मोदी जी को तो क्या है सब पूरा सरकारी काम धाम लेकर वोट मांगने जा रहे हैं ये कोड ऑफ कंडक्ट का उल्लंघन है ये सबको मालूम है पूरे सरकारी विमान सरकारी तामझाम लेकर एक पार्टी केले व्होट मागणार प्राईम मिनिस्टर को एक पता होना चाहिए ये कोड ऑफ कंडक्ट का उल्लंघन आहे उद्या गुढीपाडवा आहे गुढीपाडव्याचं महत्व हे महाराष्ट्राला आणि मराठी माणसांना चांगलं माहीत मराठ आहे अत्यंत शुभ मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा साडेतीन मुहूर्तापैकी एक आमच्या भावना या दिवसाशी जोडलेल्या असतात त्याच्यामुळे उद्याच्या मुहूर्तावर काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आणि शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्यासह आमचे सगळे घटक पक्ष महाविकास आघाडीतले यांची संयुक्त पत्रकार परिषद उद्या शिवालय नर्मन पॉइंट येथे अकरा वाजता होईल आणि महाविकास आघाडीतली पुढली दिशा झालेलं जागा वाटप आणि प्रचार यंत्रणा कशी राबवली जाईल किंवा अन्य काही अनेक गोष्टी आहेत त्या संदर्भात तुम्हाला हे आमचे प्रमुख नेते उद्या माहिती देतील उद्या पत्रकार परिषद संयुक्त ना उद्या संयुक्त पत्रकार परिषद आहे याचा अर्थ असा आहे की महाविकास आघाडीमधले सगळे किरकोळ वाद मिटले आहेत कोणी टोकाची भूमिका घेतलेली नाही ना काँग्रेस पक्षाने घेतली ना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने घेतली ना शिवसेनेने घेतली आघाडी किंवा युतीमध्ये जागा वाटतात एखाद दुसऱ्या जागेवरून अशी कार्यकर्त्यांची जी भूमिका असते त्या भूमिकेपुढे नेत्यांना थोडं झुकावं लागतं मग समजूत काढली जाते त्यातून मार्ग निघतो नाना पटोले बोलतील किंवा बाळासाहेब थोरात काही बोलत असतील तर ता त्यांच्या कार्यकर्त्यांच्या भावना आहेत त्या त्या भागातल्या मग शिवसेनेच्या सुद्धा अशा प्रकारच्या भावना काही ठिकाणी झाल्या आम्ही त्यांना शांत केले काही ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचा आग्रह होता कार्यकर्त्यांचा पण आता काही ठिकाणी सी पी आय एम सी पी एम सी पी आय एम यांना काही जागांसंदर्भात आग्रह होता त्यांच्याशी चर्चा करून कार्यकर्त्यांशी चर्चा करून आणि काही मार्ग काढलेला आहे याचा अर्थ असा नाही की कोणी टोकाची भूमिका घेत आहे वेगळे वेगळे पक्ष एकत्र येऊन आघाडी बनते तो युती महायुती का युती होत असते कार्यकर्त्यांचं मन राखणं ही प्रत्येक नेत्यावरती एक फार मोठी जबाबदारी असते पण मला वाटतं काल संध्याकाळपर्यंत सगळे विषय संपलेले आहेत आणि म्हणूनच आम्ही ठरवलं की आपण सगळ्यांनी एकत्र उद्या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर आपण पत्रकारांसमोर जनतेसमोर जाऊया आणि त्यानुसार उद्या अकरा वाजता शिवालयामध्ये संयुक्त पत्रकार परिषद ठरवलेले आहे कोण असं म्हणतात चांगला आहे ना वडेट्टीवार हे योग्य बोलत आहेत आता या विषयावर फार चर्चा न करता उद्याच्या संयुक्त पत्रकार परिषदेनंतर तिन्ही पक्षांनी आणि इतर आमच्या घटक पक्षांनी एकत्र येऊन अठ्ठेचाळीस जागावर महाविकास आघाडीचा उमेदवारांचा प्रचार जोरात करावा ही आमची भूमिका आहे